नमस्कार, मी वर्षा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी खुसखुशीत अशी सांजोरी बनवणार आहे. आता महालक्ष्मी गणपती आले आहेत, त्यामुळे नक्कीच हा पदार्थ करू शकता. तर आपण कमी साहित्यामध्ये हा पदार्थ तयार होतो बघा, अगदी झटपट. त्या पातेल्यामध्ये मी एक वाटी एवढं पाणी घेतलं आहे. त्यामध्ये आपल्याला हा बारीक केलेला एक वाटी गूळ आहे तो टाकायचा आणि वितळवून घ्यायचा आहे. याचा पाक बनवायचा नाही आपल्याला, फक्त गूळ वितळवून घ्यायचा. इकडे बारीक रवा सुद्धा घेतला आहे मी, पाहू शकता तुम्ही. तर असा सांजोरीसाठी शक्यतोवर बारीक रवा घ्या. बारीक रवा नसेल तर जाड रवा थोडासा मिक्सरला फिरवून घेतला तरी चालेल. आता हे आपण मेल्ट करून घेऊ. तर हे मिश्रण छान आपलं तयार झालं आहे. इथे पहा, गूळ पूर्ण वितळून तयार आहे. आता आपण हे एका दुसऱ्या भांड्यामध्ये गाळून घेऊ आणि इकडे लगेचच कढई ठेवू. आपल्याला रवा भाजून घ्यायचा. तर इकडे हे या भांड्यामध्ये गाळून घेते. गुळामध्ये कसं काही कचरा वगैरे असतो त्यासाठी हे गाळून घ्यायचं आहे. आता हे आपण थंड करायला ठेवणार आहोत साईडला आणि या कढईमध्ये तूप टाकून घेऊ. अगदी एक चम्मच, सुरुवातीला एक चम्मच तूप टाकून मेल्ट करून घ्यायचं. आता यावरती आपण एक वाटी गूळ घेतला होता, एक वाटीच रवा टाकणार आहोत आणि हा रवा मध्यम आचेवर चांगला भाजून घेणार आहोत. खमंग सुगंध येईपर्यंत रवा भाजून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला पुन्हा यामध्ये 1-2 चम्मच तूप टाकायचं आहे. सुरुवातीला 1 चम्मच टाकायचं आणि नंतर 1-2 चम्मच एवढं तूप टाकून घेऊ. तूपसुद्धा जास्त नाही टाकायचं आपल्याला, 1-2-3 चम्मच पुरे आहे एका वाटी रव्यासाठी.
आता हा रवा भाजून घ्यायचा, थोडासा कलर चेंज होईपर्यंतच भाजायचा, फार काळा करायचा नाही. रवा असा मस्त भाजून घ्यायचा आहे आणि गॅस बंद करायचा. इथे तुम्ही पाहू शकता, म्हणजे आपण फार असा भाजला नाही रवा किंवा करपू दिला नाही, अगदी मध्यम आचेवरती 10 ते 12 मिनटं हा रवा मी भाजून घेतला आहे. आता हा रवा आपण या गुळाच्या पाण्यामध्ये टाकून घेऊ. इथे बघा रवा गरम आहे आणि गुळाचं पाणी जे आहे ते थंड करून घेतलं आहे. त्याआधी मी थोडंसं काढून घेते पाणी, म्हणजे काय होणार आहे, रवा एकदम न टाकता थोड्याशाच पाण्यामध्ये टाकायचा आहे आधी आणि नंतर मग सर्व पाणी टाकायचं आहे. आणि हा रवा ना कमीत कमी 5 ते 6 तास या पाण्यामध्ये भिजवून ठेवायचा आहे, म्हणजे छान फुलला जाईल रवा. बघा आता जरी हा रवा पातळ वाटत असला तरी सुद्धा हा फुलल्याच्या नंतर अगदी घट्ट होतो आणि छान डबल फुलून तयार होतो. तर शक्यतोवर काय करायचं, उद्या सकाळी सांजोऱ्या बनवायच्या, तर आज संध्याकाळी हा रवा असा गुळाच्या पाण्यामध्ये टाकून ठेवायचा, म्हणजे सकाळी आपल्याला पटापट सांजोऱ्या बनवता येतील. हे थोड्या वेळाने घट्ट झाल्याच्या नंतर हे बाकीचं पाणी जे आहे ते सुद्धा टाकून घेते आणि झाकून ठेवून देते साईडला मुरण्यासाठी. आता यासाठी पीठ आपल्याला तर इथे 1 वाटी मैदा घ्यायचा, अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा. रवा टाकल्यामुळे खूप छान खुसखुशीत सांजोऱ्या तयार होतात. यामध्ये तूप टाकून घेणार आहोत आपण. गरम तूप टाकायचं आहे, 1 2 3 चम्मच. आणि थोडंसं मीठ टाकते, गोडाचा पदार्थ आहे त्यामुळे मीठ जरूर टाका. आता हे एकजीव करून घ्यायचं आहे. हे पीठ तुम्ही दुधाने मळू शकता किंवा मग साध्या पाण्याने, जसं आता मी साधंच पाणी वापरणार आहे. तर तूप जे आहे ते सर्व पिठाला आणि याला रव्याला लावून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे सांजोऱ्या खूप मस्त खुसखुशीत होतील. आणि मोहन परफेक्ट झालं की नाही कसं ओळखायचं, तर बघा सर्व मिक्स केल्याच्या नंतर अशी मूठ तयार झाली समजायचं आपलं तुपाचं मिश्रण व्यवस्थित झालं आहे. आता हे पाण्याने मी मळून घेते. थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ घट्टसर असं भिजवून घ्यायचं. खूप सैल नाही किंवा खूप असं घट्टसुद्धा नाही भिजवायचं. पीठसुद्धा मळून झालं आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता खूप घट्ट नाही मळालं किंवा अगदी सैल पण नाही. तर असं हे पीठ मळून आपण झाकून कमीत कमी 1 तास तरी ठेवायचा आहे, म्हणजे यामधला जो रवा आहे ना तो छान असा मुरला जातो आणि फुलून मस्त तयार होतो. तर हे 1 तासासाठी ठेवणार आहोत आणि हे 5 ते 6 तासासाठी मिश्रण साईडला ठेवणार आहोत. नंतर आपण याच्या सांजोऱ्या बनवणार आहोत. तर आता हे तुम्ही पाहू शकता छान असं फुलून तयार झालं आहे. 5 ते 6 तास रवा फुलून घेतला आहे मी. आता यामध्ये वेलची पूड टाकून घेते. आणि जायफळ सुद्धा टाकायचा आहे, कारण आपण यामध्ये गुळाचा वापर केलेला आहे. गुळ आणि जायफळ खूप छान अप्रतिम असं लागते, त्यामुळे एक चिमूट जास्त नाही टाकायचं आपल्याला. आता हे पुन्हा मिक्स करून घेऊ, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि इकडे तेल सुद्धा गरम होण्यासाठी ठेवूया. आता आपण पोळपाट घेणार आहोत आणि इथे पहा पीठ पण आपलं छान असं मऊसूत झालं आहे.
आता याचा एक छोटासा गोळा घेते या पिठाचा. आपण याला थोडासा कोरडा मैदा लावूया, अगदी थोडासा, जास्त नाही लावायचा. तेल सुद्धा गरम होते आणि आपण ह्या सांजोऱ्या सुद्धा तयार करून घेत आहोत. जसं आपण पुरणपोळी बनवतो त्या पद्धतीनेच बनवायच्या आहेत. फक्त इथे पहा, अशी ही पारी लाटून घेतल्याच्या नंतर यामध्ये अगदी थोडासा टाकायचा रवा, हा जो फुललेला रवा आहे तो थोडासा टाकायचा आणि हे व्यवस्थित असं बंद करून घ्यायचं. तर अशा हलक्या हाताने आपल्याला हे सारण भरून लाटून घ्यायचे आहे. आता ह्या 2-3 झाल्या आहेत बघा, तेल सुद्धा मस्त गरम झालेलं आहे. आपण ह्या तळून घेऊ. मध्यम आचेवरती छान अशा तळून घ्यायच्या आहेत. आता ही दुसरी सुद्धा टाकूया आणि कमी आचेवरती तळून घेऊ, अगदी खुसखुशीत होईपर्यंत. छान अशा टम्म फुगत आहेत कचोरी सारख्या. मस्त अशा ह्या खुसखुशीत तळून तयार झाल्या आहेत. आपण ह्या काढून घेऊया. आता बाकीच्या सुद्धा मी अशाच बनवून घेते. तर आपल्या ह्या खुसखुशीत सांजोऱ्या कशा झाल्या मला नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. भेटू पुन्हा अशाच छानशा झटपट रेसिपीसह.